वाशीत भीषण अपघातात 6 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू, एअरबॅग ठरला काळ. नवी मुंबईतील वाशी येथे एका हृदयद्रावक अपघातात 6 वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे अपघातात थेट मृत्यू न होता कारमधील एअरबॅगमुळे त्याचा जीव गेला आहे. ही घटना डिसेंबर 21 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार एका कारने दुभाजकाला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर काही क्षणातच दुसऱ्या एका वाहनाने या कारला पाठीमागून धडक दिली. दुसऱ्या धडकेमुळे पहिल्या कारमधील एअरबॅग्ज जोरात उघडले. यावेळी कारमध्ये बसलेल्या 6 वर्षाच्या मुलाला एअरबॅगने जोरदार धडक दिल्याने तो गंभीर जखमी झाला. अपघातानंतर तातडीने मुलाला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. वाशी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय घुमळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलाला एअरबॅगने धडक दिल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
मोटर व्हेकल ॲक्टमध्ये मुलांनी समोर बसायला पाहिजे किंवा मागे बसायला पाहिजे अशा कुठल्याही प्रकारची प्रोव्हिजन नाही आहे. मोटर व्हेकल ॲक्ट सेक्शन 194 बीनुसार सीटबेल्ट हा 14 वर्षाच्या मुलीच्या खालच्या मुलांनी व सर्वांनी लावणे कंपल्सरी आहे. तसेच 14 वर्षाच्या खालचा जर मुलगा असेल तर तशा प्रकारचा सीटबेल्ट लावावा किंवा चाइल्ड रिस्ट्रेंट सिस्टीम त्यांनी लावावी असं कायद्यामध्ये प्रोव्हिजन दिलेली आहे. जर त्या गोष्टीचे पालन नाही केल्यास त्याला कायद्यानुसार 1000 रुपये दंडाची सुद्धा कायद्यामध्ये प्रोव्हिजन केलेली आहे.
सर, जर मुलाला जर सीट बेल्ट लागत नसेल तर काय पर्याय आहे?
त्याला जर मुलगा फारच लहान असेल किंवा इन्फॅन्ट असेल किंवा ज्याला आपण 1 वर्षाच्या खालचा म्हणतो, तर त्या बाबतीत पालकांनी चाइल्ड रिस्ट्रेंट सिस्टीम किंवा बेबी कार चेअर ज्याला म्हणतो त्या प्रकारचे बसवून त्या मुलाच्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातून तशा प्रकारचा सीटबेल्ट त्यांना लावण्यात यावा.
सर, मुलाला पुढे बसवायचं की नाही या संदर्भात फोर व्हीलर आणि टू व्हीलरचे काय काय?
टू व्हीलरमध्ये स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की जर लहान मुलगा जर असेल तर त्याला फ्रंट सीटला न म्हणजे समोर न बसवता बॅक मागे बसवावे. मागे बसवताना सुद्धा त्याच्यात त्याला बेल्टच्या साहाय्याने किंवा एखाद्या सीटच्या साहाय्याने बांधून आणि त्याचा पूर्ण सिक्युअर करूनच बसावे. टू व्हीलरमध्ये समोर बसवण्याची पूर्णपणे कायद्याने बंधन आहे.